वार आता कुठं वाहते काय सांगता येते आता.
केलं तर नाराज नाही, तर आरक्षण नाही दिल्यावर नाराजच आहे. सख्या सोयऱ्याचं मान्य करणार, त्याच्यामुळं अवघड अडचण यायला लागली.
अच्छा, तुमच्यासारखे वयस्क माणसं काय लोकांना काय सांगतात, काय करावं नेमकं?
काय सांगताय आता लोकाला, काय जरी सांगितलं लोक ऐकणार आहेत का?
मराठा समाजाचा अपक्ष उमेदवार राहिला, आपण मराठा समाजालाच करू ना.
जरांगे पाटील त्यालाच मतदान होणार ना मतदान.
राहुल गांधी स्ट्रॉंग लीडर आहे की नाही हे ॲक्च्युली लोक सांगतील, पण मला तरी वाटत नाही. नेमकं वातावरण सध्या जी हवा वाहते ती तर हवेचा वेग तर दिसतोय क्लिअरली. जिल्ह्यापुरतं तर वातावरण थोडंसं बिकट राहील असं मला वाटतं.
हवाच नाही आली अजून.
काय माहिती काय
आज कोणकोणते वारे आहेत पण हे तर सांगा.
काय माहितीच नाही तर काय
नाही नाही, वारे दोन तर वारे व्हायला लागलेत ना.
वार आता कुठं वाहते काय सांगता येते आता.
पण आज तुम्हाला काय वाटतं?
काय वाटायचं काय, बीजेपीवर लोक नाराज आहेत.
अच्छा, बीजेपीवर लोक नाराज आहेत.
नाराज.
मग त्याचा फटका बसन बीजेपीच्या उमेदवाराला?
आता काय सांगता येते, कसा कल निघतो शेवट. हो.
हा?
लोकांच्या हिशोबाने.
का बरं नाराज काय?
आता काय सगळ्या लोकांच्या हिशोबाने.
केलं तर नाराज नाही, तर आरक्षण नाही दिल्यावर नाराजच आहे.
मग आरक्षण दिलं की दहा टक्के?
दहा टक्क्यात मान्य नाही ना.
दहा टक्के तर कुठं हे होतं हो. ते सक्षित आहे का?
काय लिखी नाही, पुरावा नाही, काय नाही, काय नाही.
हां. दहा टक्के तर दिले.
नाही नाही, दहा टक्के देऊन उपयोग नाही त्यात.
हां.
दहा टक्क्यात काय सख्या सोयऱ्याचं मान्य करणार, त्याच्यामुळं अवघड अडचण यायला लागली.
सगळे
अच्छा, नाही पण जरांगे पाटलांनी तर सांगितलं या निवडणुकीत तुम्ही तुमच्या लेवलवर ठरवा, बरोबर आहे.
हा. मग आपापल्या मतानं ठरवायचं, आपापल्या मनानंच.
तसे लोकं ठरवणार. तसे लोक ठरवणार आहेत ना, जरांगे पाटलांनी सांगितलं तसं.
तुम्ही तुमच्यासारखे वयस्क माणसं काय लोकांना काय सांगतात, काय करावं नेमकं?
काय सांगताय आता लोकाला, काय जरी सांगितलं लोक ऐकणार आहेत का?
मग ह्याचा फटका बसून
बसू शकतो, बसू शकतो ना.
नाही ना, ते लोकांच्या हिशोबावर राहिलं हो.
आपण बोललो म्हणजे
आता हा, आमचं मत राहिलं ते, पण बाकीच्याचा हिशोब काय आहे समजा.
नोटाला करायचं डायरेक्ट.
नोटाला करू होणार आमचं.
नोटालाच मतदान करायचं.
नोटालाच नोटालाच.
नोटाला केलं तुम्ही तर पंकजाताईला फायदा होणार नाही का?
कोणालाच नाही.
नोटाला केलं फायदा
आम्हाला काय कळणार आहे?
कोणाचाच संबंध कोणालाच फायदा होणार.
होणार ना त्यांना. पंकजाताईला फायदा होईल ना.
कसं?
तिकडले
नाही, मग आपलाच मराठा समाजाचा अपक्ष उमेदवार राहिला, आपण मराठा समाजालाच करू ना.
वाढणार ना.
नाही मग Jyoti mete Jyoti Jyoti mete form भरतील ना, मग त्यावेळेस तुमची काय नाही?
त्यांना मराठा समाजाला करू ना. मराठा दोघातून ठरेल ना कन्फर्म कोण आहे ते.
गावाच्या
जो अपेक्ष उमेदवार राहील त्याला करू आम्ही.
गाव लेवलवर समजा आम्ही ठरवणार आणि दोन्हीपैकी एक येणार.
जो अपक्ष
आम्ही आम्ही स- ठरवणार ना समजा ज्योतिताई किंवा बाप्पा, हे दोन्हीपैकी मराठापैकी आम्ही ठरवणार आहे का नाही?
अगदी बरोबर. मग वर पंतप्रधान कोण व्हावं मग?
आता ते पुढचा विषय राहिला.
सगळं त्या लेवलनं ते आपण काय ठरवू.
मग आपणच ठरवणार नो, आपला खासदार पाठवणार.
खासदार जेवढे मराठीचे येतील त्यातून पुन्हा नि- ठराव
मग कसं, इकडून एक गेला तिकडून एक गेला.
नाही तर असं त्यांनीचा खिसडकाना झाला.
एक खासदारावर काय होणार आहे?
नाही ते उद्याचं भविष्य काय सांगताय ते.
अच्छा, काय म्हणतात आता, काय म्हणतात निवडणुकीचं?
निवडणुकीचं जे जरांगे पाटील सांगते त्यांना मतदान करू ना.
हं?
समजा असं जर ठर झालं, Jyoti mete यांनी जर फॉर्म भरला तर
हां. हां हां जरांगे पाटलांना सपोर्ट दिला तर Jyoti mete येतील. ते शब्द दिले का ह्यांना करा ज्योतिताई मेटेला करा ज्योतिताई मेटेला. ते जर म्हणले बजरंग बाप्पाला करा बजरंग बाप्पाला, एकजुटीने मतदान होणार, असं काहीच अडचण नाही.
आणि दोन्ही बी समजा आपलं तेच लेवलचे माणसं आहेत, दोन्ही मराठ्याचेच आहेत.
हो, दोन्ही मराठीचे, त्याचा विषयच नाही.
मग हे फुटन ना
नाही फुटत.
नाही फुटत.
बजरंग बाप्पा ज्याला सब सहकार्य करते हे जरांगे पाटील, त्यालाच मतदान होणार ना, मतदान त्यालाच पाडणार समजा.
हा,
गटामध्ये
हा.
गाव लेवलवर आमचा ठराव होणार, जरांगे पाटील म्हणतील त्याच्यात ठराव होणार, म्हणजे असं एक गट्टा होणार ना. मग बोल बाप्पा असतील किंवा ज्योतिताई असतील.
काय म्हणताय, काय वाटतंय?
सध्या ॲक्च्युली वातावरण जर बघता असं वाटतंय की केंद्रामध्ये एक स्ट्रॉंग सरकार असणं गरजेचं आहे आणि स्ट्रॉंग सरकार असण्यासाठी एक स्ट्रॉंग लीडर गरजेचं आहे. आणि राहुल गांधी स्ट्रॉंग लीडर आहे की नाही हे ॲक्च्युली लोकं सांगतील, पण मला तरी वाटत नाही. मला माझ्या पर्सनल मते तर वाटत नाही Rahul Gandhi is a strong leader.
तुमच्या मते कोण आहे स्ट्रॉंग लीडर? कोण आहे स्ट्रॉंग लीडर? कोण?
आता सध्या जर मोदीच आहे, दुसरं कोणी दिसत नाही आहे समोर.
आपण बीड जिल्ह्याचेच का?
मी प्रॉपर बीड प्रॉपर बीड जिल्ह्याचाच.
मग काय नेमकं नेमकं काय वाटतंय?
नेमकं वातावरण सध्या जी हवा वाहते ती तर हवेचा वेग तर दिसतोय क्लिअरली की पुन्हा ते सरकार येईल.
अच्छा, नाही हे सरकार झालं, जिल्ह्यापुरता हवेचा वेग काय म्हणतो?
हां, जिल्ह्यापुरतं तर वातावरण थोडंसं बिकट राहील असं मला वाटतं. ते एकदम टफ राहील, कारण ज्या प्रकारे हे मराठा आंदोलन चाललेलं आहे जरांगे पाटलांचं, त्या प्रकारे मतांचं विभाजन नक्कीच होईल ना.
कोणाकोणामध्ये फाईट राहील? मग कुठं होईल नेमकं, काय होईल?
मतांचं विभाजनामध्ये पंकजा ताई जे आलेले आहेत तर पंकजा ताईंना टसल थोडी टफ जाईल असं मला वाटतं.
कोण? सोनवणे साहेब देतात.
हां, सोनवणे साहेबांना.
ज्योती मॅडमनी जर फॉर्म भरला तर
ज्योती मॅडमचा इम्पॅक्ट नाही मला वाटतं जास्त येईल. मग ज्योती मॅडम जर आले तर आणखी मत विभागले जातील बजरंग अण्णाचे आणि
कोणाचे विभागले जाते? दोघांचे विभागले जाते.
हो दोघांचे विभागले जाईल, त्याच्यामध्ये ताईंना फायदा होईल असं मला वाटतं.
अच्छा, तर आपण पाहतो
पण माझं असं पर्सनल मत आहे की ताई जर आल्या तर बीड जिल्ह्याचा पण विकास होईल, कारण गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर बीडमध्ये केंद्रीय नेतृत्वावर कोणीही अवेलेबल नव्हतं. तर कदाचित ताई आल्यानंतर केंद्रामध्ये पण एक लेडीज नेतृत्व गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडे पण स्त्रियांची संख्या खूप कमी आहे केंद्रामध्ये. त्यामुळं ताईंना कदाचित चांगली संधी दिली जाईल आणि त्याचा फायदा हा बीड जिल्ह्याला पण होईल मंत्रिपदाची.
संधी म्हणजे मंत्रिपद वगैरे.
आणि त्यानंतर मला वाटतं बीड जिल्ह्याचा विकासाला पण त्याची महत्त्वपूर्ण एक भाग आहे.
अच्छा, हे सगळं बोलताना मुंडे साहेबाची आठवण येते तुम्हाला?
हो, नक्कीच येते. हो, एक चांगलं नेतृत्व होतं मुंडे साहेबांचं. आणि मुंडे साहेबांनी खरंच खूप, मुंडे साहेब असो महाजन साहेब असो, त्यांनी खूप बीड जिल्ह्यासाठी चांगलंच काम केलं. मी एक म्हणजे I am neutral person, मी कोणत्याही पार्टीचा कार्यकर्ता नाही आहे, स्वतः इंजिनियर आहे आणि मी इंडियामध्ये पण नसतो, मी बाहेर असतो.
Yes yes येस, मला न्यूट्रलच पाहिजे, आम्हाला न्यूट्रलच पाहिजे. आणि
तर मला असं वाटतं की भारताचा विकास हाच महत्त्वाचा आहे. राजकीय पातळीवर जे काही होतं ते सध्या बाजूला ठेवून देश पातळीवर जे होतं ते महत्त्वाचं आहे आणि देश पातळीवर विकास घडवण्यासाठी एक खंबीर नेतृत्वच गरजेचं आहे.